Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास गुरुवार निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे गुरुवार. गुरुवार म्हटलं तर आपल्या गुरूंचा वार, आपल्या स्वामींचा वार. आता स्वामींचा वार किंवा स्वामींची सेवा करण्यासाठी खास गुरुवारची वाट बघावी लागत नाही, तर दररोज आपण स्वामींची सेवा करतच असतो आणि करायलाही हवी. पण गुरुवार म्हटलं तर थोडासा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी विशेष मानला जातो, कारण आपण जेव्हा गुरुवारी स्वामींची सेवा करतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला समाधान लाभतं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी नक्कीच आपण विशेष अशा सेवा करायला हव्या. आता त्यासंबंधीचे व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर यापूर्वीही टाकलेले आहे, ते बघितले नसतील तर एकदा swami sutra चॅनलला भेट द्या आणि ते संपूर्ण व्हिडिओ पहा, तशा पद्धतीने सेवा करा. तरीही गुरुवारी करण्यासारख्या सेवा कुठल्या असतील तर बघा, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण एक पाठ, एक पाठ म्हणजे एक ते एकवीस अध्याय आपल्याला वाचायचे असतात. या व्यतिरिक्त अकरा माळा जप, tarakmantra, tarakmantra तुम्ही अकरा वेळेसही म्हणू शकतात किंवा नसेल वेळ तर एकदा जरी म्हटलं तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही गुरुचरित्रातील नववा अध्याय, अठरावा अध्याय, चौदावा अध्याय देखील गुरुवारच्या दिवशी वाचू शकतात. आता हे जे गुरुचरित्रातील अध्याय आहे ते प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं महत्त्व आहे आणि प्रत्येक अध्याय आपली कुठली ना कुठली समस्या सोडवत असतो. जशी आपली समस्या असेल तशा पद्धतीने आपण अध्याय निवडायचा आहे आणि तो दररोज किंवा कमीत कमी गुरुवारच्या दिवशी वाचायचा आहे. आपण जर सहा महिने सातत्याने या सेवा केल्या तर निश्चितच आपल्याला सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळतो. तर हा झाला सेवेंचा विषय. आता जशी तुम्हाला सेवा करणं शक्य होणार आहे तशी नक्कीच तुम्ही करू शकतात. पण या व्यतिरिक्त गुरुवारच्या दिवशी जर आपण काही छोटे छोटे उपाय केले आणि काही गोष्टी जर आपण टाळल्या तर निश्चितच त्याने आपलं गुरुबळ मजबूत होतं आणि आपल्याकडून जो काही आपल्या घराला दोष लागत असतो तो नाहीसा देखील होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला खास हळदीचे काही उपाय करायचे असतात. आता हळदीच्या बाबतीत म्हणायला गेलं तर बऱ्याचदा आपण हळदीचे उपाय जाणून घेतलेले आहे, पण खास गुरुवारी आपण हळदीचे कुठले उपाय करू शकतो तर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये दर गुरुवारी न चुकता हळद टाकायची आहे. हळद जर म्हटलं तर ही प्रत्येकाच्या घरामध्ये सापडते, असं कुठलंच घर नाही जिथे हळद नाही. त्यामुळे हा उपाय करणं अतिशय सोपा आहे आणि प्रत्येकाला सहज शक्य देखील आहे. त्यामुळे चिमूटभर हळद प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर टाकली तर गुरुग्रह जो आहे तो मजबूत होण्यासाठी मदत मिळते. कारण प्रत्येकाचा गुरुबळ किंवा गुरुग्रह मजबूत असणं गरजेचं आहे. ज्याच्या पाठीशी गुरुबळ असतं त्याला निश्चितच कुठल्याही अडचणी निर्माण होत नाही आणि अडचणी निर्माण झाल्या तरीही गुरूंच्या आशीर्वादाने त्या लवकर मार्गी लागत असतात. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची, त्याने आपल्याला लागलेली दृष्ट देखील निघून जाते, नकारात्मकता देखील निघून जाण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे सकाळी सकाळी पहिला हा उपाय आपल्याला करायचाच आहे. त्यानंतर घरामध्ये हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. आपला जो उंबरठा आहे तो देखील हळदीच्या पाण्याने पुसून घ्यायचा, त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. अंगणामध्ये देखील तुम्ही थोडीशी हळद शिंपडू शकतात किंवा गोमूत्र आणि हळद एकत्र करून ते शिंपडू शकतात किंवा साधं पाणी वापरलं तरीही चालेल. पण अशा प्रकारे सकाळी सकाळी जर हळदीचे छोटे छोटे उपाय केले तर निश्चितच आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर निघून जाण्यासाठी मदत मिळते. त्यासोबतच गुरुवारच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये छोटासा ग्लास भरून ठेवायचा आहे. त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि हे पाणी संपूर्ण दिवसभर आपल्याला देवघरात ठेवायचं आहे. स्वामींच्या मूर्ती समोर किंवा फोटो समोर तुम्ही ठेवू शकता. जिथे देव्हाऱ्यात जागा असेल तिथे तुम्ही ठेवू शकतात. अतिशय छोटा ग्लास जरी तुम्ही घेतला तरीही चालणार आहे. आणि शुक्रवारच्या दिवशी हे जे हळदीचं पाणी आहे ते आपल्याला संपूर्ण घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि ते पाणी उरलंच तर मग ते एखाद्या झाडाला टाकून द्यायचं आहे. फक्त तुळशीला आपल्याला हे पाणी टाकायचं नाही, तर दुसऱ्या कुठल्याही झाडाला तुम्ही ते टाकू शकतात. अशा पद्धतीने देखील आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला सकारात्मकता लाभण्यासाठी किंवा निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी या छोट्याशा उपायाचा मद फायदा होणार आहे. त्यानंतर बघा, आपण जो दिवा लावतो तो दिवा जर आपण वारानुसार त्या दिव्यामध्ये काही गोष्टी टाकल्या तर निश्चितच त्याने देखील आपल्या घरावर सकारात्मक असा बदल पाहायला मिळतो. तर गुरुवारच्या दिवशी शक्यतो दिव्यामध्ये हळद टाकायची आहे. चिमूटभर हळद पुरेशी आहे. अगदी चिमूटभर हळद जरी आपण त्या दिव्यामध्ये टाकली, मग तो दिवा तुम्ही चांदीचा लावलेला असेल, तांब्याचा लावला असेल, पितळाचा लावला असेल किंवा पंती जरी लावली असेल तरीही चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि अशा प्रकारे हळदीचा दिवा आपल्याला देवाच्या ठिकाणी लावायचा आहे. किंवा तुम्ही तुळशीजवळ जो दिवा लावतात तो जरी तुम्ही अशा प्रकारे लावला तरीही चालणार आहे. किंवा मुख्य दरवाजाच्या ठिकाणी जर दिवा लावत असाल तर त्यामध्ये जरी चिमूटभर हळद टाकली तरीही चालणार आहे. त्यानंतर दर गुरुवारी आपल्याला हळदीनं स्वस्तिक देखील काढायचं आहे. तर हे जे स्वस्तिक आहे ते शक्यतो मुख्य दरवाजावर येणार आहे आणि आपलं जे स्वयंपाकघर आहे तिथे देखील येणार आहे. त्यासोबतच तुमची तिजोरी असेल तर त्या ठिकाणी देखील एक हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. आता हळदीचं स्वस्तिक काढण्यासाठी शक्यतो तुपाचा वापर करा. तूप नसेल तर मग तुम्ही थोडंसं पाणी घेतलं किंवा गुलाबजल घेतलं किंवा गोमूत्र घेतलं तरीही चालेल. पण अशा प्रकारे हळदीचं स्वस्तिक आपल्याला दर गुरुवारी आपल्या मुख्य दरवाजावर, आपल्या तिजोरीवर आणि आपलं जे स्वयंपाकघर आहे तिथे काढायचंच आहे. त्यानंतर बघा, आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी दर गुरुवारी केळीच्या झाडाला हळदीचं पाणी अर्पण करायचं आहे. त्यासोबतच शक्य असल्यास त्या ठिकाणी तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. आता केळीचं झाड म्हटलं तर साक्षात माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचा वास त्या झाडामध्ये असतो. त्यामुळे दर गुरुवारी केळीच्या झाडाची मनापासून पूजा अर्चना केली किंवा मनोभावे त्या ठिकाणी जाऊन आपण पूजा केली, विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं, नाही इतका वेळ तुम्हाला मिळाला तर ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जो माता लक्ष्मीचा एखादा मंत्र तुम्हाला येत असेल तो जर त्या ठिकाणी अकरा वेळेस म्हटला तर निश्चितच माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आर्थिक समस्या ज्या काही आहे त्या सुटण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यानंतर बघा, आपल्या मुलांची शैक्षणिक क्षेत्रात प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटतं. त्यासोबतच नोकरी असेल, व्यवसाय असेल त्याची देखील भरभराट व्हावी असंही प्रत्येकाला वाटतं. त्यासोबतच आपलं स्वास्थ्य चांगलं राहावं हे देखील प्रत्येकाला वाटतं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी कमीत कमी गुरुवारच्या दिवशी घरातील प्रत्येक सदस्याने कपाळी हळदीचा टिळा लावायचा आहे. बघा आता जेव्हा मुलं शाळेत जातात तेव्हा देखील त्यांना एक छोटासा हळदीचा टिळा कपाळाला लावून द्यायचा. याने देखील त्यांचं संरक्षण होण्यासाठी मदत मिळते आणि एक प्रकारचं गुरुचं जे कवच आहे ते देखील त्यांच्या अवतीभोवती असतं. त्यामुळे त्यांना जी बाहेरची निगेटिव्हिटी आहे ती काहीही हानी पोहोचवू शकत नाही. त्यामुळे तुमच्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकतात. त्यानंतर बघा, हळदीचे अजून आपण कुठले उपाय करू शकतो, तर औदुंबराचं जे झाड आहे त्या औदुंबर वृक्षाला जर तुम्ही पिवळ्या अक्षता म्हणजे हळद त्या तांदळाला लावून घ्यायची आणि अशा प्रकारे पिवळ्या अक्षता औदुंबर वृक्षाला अर्पण करायच्या आणि तुमची जी काही इच्छा आहे ती त्या ठिकाणी सांगायची. इच्छापूर्तीसाठी हा देखील अतिशय सोपा आणि तितकाच प्रभावी असा हा उपाय आहे. फक्त उपाय करत असताना, सेवा करत असताना मनोभावे करा. त्यासोबतच तुमचं जे काही काम आहे, जे काही म्हणजे विद्यार्थी असतील तर अभ्यास वगैरे आहे, तुमचं नोकरी व्यवसाय असेल ते प्रामाणिकपणे करणं देखील तितकंच गरजेचं असणार आहे. कारण कष्टाला पर्याय नाही. जिथे कष्ट असतात तिथेच दैवी शक्तीची साथ लाभते. त्यामुळे कष्ट करताना जर तुम्ही हे छोटे छोटे उपाय केले तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा अनुभव तुम्हाला लवकरात लवकर मिळण्यास मदत होणार आहे. आता गुरुवारच्या दिवशी हळदीचे साधारणतः कुठले कुठले उपाय करावे हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे. पण गुरुवारच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी अजिबातच करायच्या नसतात, ते माहीत असणं देखील गरजेचं आहे. कारण बऱ्याचदा आपण उपाय आणि सेवा करतो, काय करावं हे आपण शोधत असतो, पण काय करू नये हे देखील आपण बघायला हवं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी अशा दोन तीन गोष्टी आहे ज्या तुम्हाला चुकूनही करायच्या नाही. तर त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुवारच्या दिवशी चुकूनही महिलांनी डोक्यावरून पाणी घेऊ नये. बघा, तुम्ही मंगळवारी केस वगैरे धुवू शकतात, पण गुरुवारच्या दिवशी जर डोक्यावरून पाणी घेतलं तर आपला जो गुरुग्रह आहे तो कमजोर होतो, जे गुरुबळ आहे ते कमी होतं, त्यासोबतच आपल्या पतीला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे चुकूनही गुरुवारच्या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊ नये, केस धुवू नये. आता मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर तेवढा अपवाद ठरू शकतो, किंवा जर तुम्ही पाचव्या दिवशी जर डोक्यावर पाणी घेतलं तरीही चालणार आहे. पण तुमच्याकडे जर चौथ्याच दिवशी डोक्यावर पाणी घेतलं जात असेल आणि तसा नियमच असेल तर मग तुम्ही तेवढं करू शकतात, कारण मासिक धर्माचा तेवढा एक अपवाद ठरू शकतो. पण दरवेळेस जर तुम्ही गुरुवारीच केस धुवत असाल तर हा फार मोठा दोष लागू शकतो, त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्या व्यतिरिक्त गुरुवारच्या दिवशी नखं कापू नये, केस कापू नये, ह्या गोष्टी पाळणं देखील गरजेचं आहे. त्यासोबतच घरातली जी साफसफाई आहे ती जास्त प्रमाणात करू नये. बऱ्याचदा आपण घर साफ करण्यासाठी काढतो, पण मग वाराकडे आपण फार लक्ष देत नाही. जसं आपल्याला वेळ मिळतो तसं आपण करतो, पण तरीही साफसफाई जर करायची असेल तर ती गुरुवारच्या दिवशी चुकूनही करू नये. याने देखील गुरुग्रह कमजोर होत असतो, कारण गुरुवारच्या दिवशी आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे, त्यासाठी वेळ जास्तीत जास्त द्यायचा आहे. त्यामुळे इतर कामं आपण दुसऱ्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी तुम्ही साफसफाई करू शकतात, पण गुरुवारच्या दिवशी जास्तीत जास्त वेळ हा फक्त सेवेला द्यायचा आहे. या व्यतिरिक्त गुरुवारच्या दिवशी फरशी देखील पुसली जात नाही, त्यामुळे बुधवारच्या दिवशी तुम्ही घराची स्वच्छता वगैरे करून घेऊ शकता, पण गुरुवारच्या दिवशी फार जास्त कामं तुम्हाला काढायची नाही. जितकी जास्त सेवा करणं शक्य होणार आहे तितकी जास्त तुम्हाला सेवाच करायची आहे. तर स्वामी भक्त हो, गुरुवारच्या दिवशी कुठले उपाय करायचे, सेवा काय करायची हे देखील आपण जाणून घेतलं आणि कुठल्या अशा चुका आहे ज्या आपल्याला फार महागात पडतात हे देखील आपण जाणून घेतलेलं आहे. तर ह्या व्हिडिओच्या बाबतीत जर तुम्हाला शंका वाटत असतील तर तुम्ही ते कमेंट करून विचारा. त्यासोबतच व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून नक्कीच कळवा. असेच नवीन व्हिडिओ जाणून घ्यायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.